टीम इंडियाचे नवनियुक्त प्रशिक्षक रवी शास्त्री यांनी अखेर आपलाच शब्द खरा करून दाखवलाय. कारण रवी शास्त्रींचा मित्र असलेल्या भारत अरुण यांची टीम इंडियाच्या गोलंदाजी प्रशिक्षकपदी निवड करण्यात आली आहे. तर संजय बांगर यांच्याकडे सहाय्यक प्रशिक्षक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तसंच आर श्रीधर हे भारताचे क्षेत्ररक्षण प्रशिक्षक असणार आहेत. श्रीलंका दौऱ्यासाठी आज भारतीय संघ रवाना होणार आहे. पहिला कसोटी सामना सव्वीस जुलै रोजी खेळवला जाणार आहे. पहिल्या कसोटी सामन्यापूर्वी सराव सामना होणार नसल्याची माहिती आहे. दुसरा कसोटी सामना तीन ते सात ऑगस्ट आणि तिसरा कसोटी सामना बारा ते सोळा ऑगस्ट या काळात खेळवला जाणार आहे. वनडे मालिकेची सुरुवात वीस ऑगस्ट रोजी दुंबुलाच्या मैदानातून होणार आहे. दुसरा आणि तिसरा वनडे अनुक्रमे चोवीस आणि सत्तावीस ऑगस्टला खेळवला जाईल. तर चौथा आणि पाचवा वनडे खोटाराम इथं खेळवला जाणार आहे आणि याच मैदानावर एकमेव टी ट्वेंटी सामनाही खेळवला जाईल. टीम इंडिया या दौऱ्यावर नवे प्रशिक्षक रवी शास्त्री यांच्यासोबत जाणार आहे.